मध्ये जर मुलाचा गर्भ असेल ना तर काय काय सिम्पटम असतात असे बऱ्याच जणांचे सजेशन्स आणि मला कमेंटसुद्धा आलेले आहेत. आणि हे पण सांगितले मला की सोबत आहे ना तू जज करून सांग की तुझ्यामध्ये हे सिम्पटम आहेत का नाही म्हणून. तेच मी माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. आता त्यांनी सांगितलेत मला की सकाळी उठल्यानंतर मॉर्निंग नोशिया असणं, त्याच्यानंतर विकनेस वाटणं, खूप जास्त तिखट खाऊशी वाटणं आणि सगळ्यात मेन ना खूप जास्त उलट्या होणं हे मुलाचे सिम्पटम्स असतात म्हणून. आता हे सगळे सिम्पटम ना माझ्या बाबतीत आहेत आणि तुम्हाला सांगते फर्स्ट प्रेग्नेन्सीच्या वेळेस सुद्धा मला हे सिम्पटम होते, तरीसुद्धा मला मुलगी झालेली आहे. त्याच्यामुळे अजिबात जज करू नका तुम्ही. जे काही असेल ना ते येत्या तीन चार महिन्यामध्ये कळणारच आहे मुलगा होईल की मुलगी म्हणून. आणि तोपर्यंत जर आपल्या पेजला फॉलो केलं नसेल ना तर नक्की फॉलो करा. आणि जाता जाता ना मी तुम्हाला बनी, बेलाची आणि पिल्लांची सुद्धा अपडेट देते. मला बऱ्याच जणांचे कमेंट आलेले आहेत पिल्लांच्या बाबतीत, तर अजून टाईम आहे मला त्यांना सेल करायचं आहे, बट त्याच्यासाठी अजून खूप सारा टाईम आहे. तोपर्यंत क्लिप एन्जॉय करा. बाय.
बेला, कुणी फाडली पतंग? कुणी फाडली? अजिबात लाडात येऊ नको, अजिबात नाही यायचं लाडामध्ये. पप्पा झाला ना रे बेला तू आता, तरी तरी अशी कुटाणीची कामं करतो. हा.